जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे Sneha. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत आख्खी मसूरची भाजी कशी करायची आहे. तुम्ही पाहतच असाल, मी गावी आले माझ्या, हे माझं गावचं घर आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला माझ्या गावचं घर पण दाखवणार आहे. पण आधी आपण आपली भाजीची रेसिपी बघूया. चला मग पाहूया. इथे मी आख्खे मसूर घेतलेली आहे. हिला रात्रभर भिजत ठेवलेली होती. ही पाव किलो इतके आख्खे मसूर आहे. हिला चांगली आता आपण धुवून भाजीमध्ये टाकूया नंतर. बाहेरचा बघा तुम्ही निसर्ग किती छान वाटतोय. दुपारचा टाईम आहे. गावचं ठिकाण आहे तर इथे आठ नऊच्या दरम्यान येऊन चांगलं पडतं. आता आपण भाजीच्या वाटणाची तयारी करूया. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे उभा चिरून, एक टोमॅटो घेतला आहे उभा, लसूण आहे, दोन हिरव्या मिरच्या आहे. इथे आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. इथे मी कढईत तेल घेतलं आहे, पाच ते सहा कढीपत्ते टाकलेले आहेत. आणि आता आपण जे आपलं काही वाटण आहे बनवलेलं ते सोडणार आहोत. गावचं वातावरण हे एकदम छान वाटतं मुंबईपेक्षा, शांतता असते. सकाळीच इथे सात ते आठच्या दरम्यान खूप कडक ऊन लागतं, जसं आपल्या मुंबईचं बाराचं दरम्यानचं ऊन असतं असं ऊन लागतं. इथे आपला मसाला हा तेलात भाजलेला आहे. आता आपण याच्यात आपले मसाले टाकणार आहोत. इथे मी दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळदी पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला चांगलं तेलामध्ये मसाल्याला भाजून काढायचं आहे. जोपर्यंत आपला मसाला हा तेल सोडत नाही तोपर्यंत चांगला याला भाजून काढूया. बहुतेक जण आता मुंबईमधून मुंबईचे गावी आले असतीलच का. आता आपल्या इथे या ठिकाणी कोकणाच्या साईटीला संध्याकाळ झाली का पाऊस चालू होतो. इथे मी वाटणाचं थोडंसं पाणी होतं ते टाकलेलं आहे आणि आता ह्या पा थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला हे मसाला हा शिजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मसाला चांगला तेल सुटलेला आहे. आता वरून हे आपली ही आख्खी मसूर आपल्याला सोडायची आहे.
आख्खी मसूर सोडून झाली का मी ह्याच्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकणार आहे. गावच्या ठिकाणी हे आमच्या माझ्याकडे तरी कुकर नाही आहे गावी, म्हणून मी ही कढईमध्येच आख्खी मसूर ही शिजवून घेणार आहे. ह्याला एक ग्लास पाणी टाकून चांगलं ह्याला आपण शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. चांगली ही आपली आता आख्खी मसूर हिला चांगला आपण शिजू देऊया. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ह्याला आपण आता चांगलं शिजू देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला माझं गावचं घर दाखवते. हे आम्ही दोन वर्ष झाले इथे गावी हे घर बांधलेलं आहे. हे माझं घर आहे. ही माझी मुलगी बसलेली आहे. हे समोर आहे ही समाधी आहे माझ्या नवऱ्याची, आजी आजोबांची आहे. इथे एक चुलत्याचं घर आहे. हे झाडाखाली आहे. हे दुसऱ्या चुलत्याचं घर आहे. आणि हे खांब आहेत लाल, हेही त्यांच्या चुलत्याचं घर आहे. माझ्या नवऱ्याला असे मिळून सहा चुलते आहेत. हे समोर तुम्हाला झाड दिसतंय, हे फणसाचं झाड आहे. याला भरपूर फणसं लागलेली आहेत. हे चुलत्यांचं घर आहे. इथे खाली पाखाडी आहे, विहीर आहे खाली, विहिरीचा जायचा रस्ता आहे तो. आता चला मी तुम्हाला माझं घर दाखवते आतलं. हे मी दोन वर्षाआधीच आम्ही हे घर बांधलेलं होतं कोरोना संपल्यावरती. ही आमची छोटीशी गॅलरी आहे बाहेरची. ही माझी मुलगी आत्ताच उठली आहे झोपेतून. ही माझी छोटीशी गॅलरी आहे. हा पहिला बेडरूम, हा बाहेरचा हॉल आहे. ह्याला प्लास्टरच केलेला आहे, कलर द्यायचा आहे अजून. हा पहिला बेडरूम आहे. घराला ऊन पण छान लागते आणि जागाही खूप छान आहे. मुंबईच्या ठिकाणी ही अशी ऐसपैस जागा मिळू शकत नाही. हे दुसरं बेडरूम आहे. वर हे असे माळे करायचे आहेत, पण आम्ही टेम्पररी आता हे असंच ओपन ठेवलेलं आहे.
हे आमचं दुसरं बेडरूम आहे. घराला अजूनही काही केलेलं नाही आहे, कारण आम्ही इथे वर्षाच्या नंतरच येतो, कारण वर्षभर घरात कोण राहत नाही, म्हणून काही घरात सामान वगैरे अजून ठेवलेलं नाही आहे आम्ही. पाहू शकता, ह्या माझ्या दोन मुली आहेत, खेळत आहेत. हा बाहेरचा हॉल आहे. हा माझा कासवाचा टप आहे आणि बाजूलाही सकाळी मच्छीवाली आलेली. ह्या सुक्या मच्छ्या घेतलेल्या आहेत. हे बोंबील आहे आणि ही गावची मच्छी आहे. ह्याला बळी की काय म्हणतात मला आठवत नाही. या मच्छीला काहीतरी नाव आहे, कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला नक्की. मला माहीत आहे पण आता सध्या माझ्या लक्षात येत नाही ते. हा बाहेरचा बघा कसं दिसतंय, मस्त असं वातावरण ग्रीन ग्रीन वाटतंय. हा माझा आतमध्ये किचन आहे. हे टॉयलेट आणि बाथरूम आहे. पाण्याचा ड्रम आहे. हे भा मागची पडवीचा दरवाजा आहे. हा माझा किचन आहे, जे सकाळचं आता सगळं काम चाललं आहे. आपली ही भाजी इथे शिजत आहे. ह्या इथे मी भाज्या ठेवल्या आहेत, ज्या आता व्हेजिटेबल आणलेल्या होत्या त्या. इथे इतकं ऊन पडतंय की सगळ्या भाज्या खराब होत आहेत, म्हणून त्याला किचनच्या नॅपकिनने ढाकून ठेवलं. इथे आपली ही भाजी उकळत आहे. हा हा असा आमचा किचन झाला आणि ही मागची पडवी आहे. इथे सगळी झाडं झुडपं आहेत. मागच्या पडवीला आता आम्हाला हे पत्रा लावायचा आहे चूल करण्यासाठी. ही हे फाटे हे लोकांनी तोडून ठेवलेले आहेत, कारण आता पावसामधून लागणार आहेत चूल वगैरे पेटवायला. इकडचं वातावरण हे खूप छान असतं, शांत असतं. आम्हाला इथे पत्रे बसवायचे आहेत, त्याच्यामुळे हे इथे काम चाललेलं आहे, कारण पत्र्याची हाईट ही छोटी आहे, त्याच्यामुळे इथे खालून असा बांध घातला ना तर वरती त्या बांधावरती पत्रे बांधायचे आहेत. हे अडुळसाचा झाड आहे, जो आपल्याला खोकला वगैरे आला की ते उपयोगाला पडतं.
असं आहे हे माझं घर. हा हॉलचा लुक हा असा दिसतो. इथे माझी मोठी मुलगी डान्स करते. इथे सकाळचं वातावरण आहे, जे मला असं वाटतं आठ साडेआठचं असेल. हे असं आमचं गावचं घर आहे. गावी आल्यावर खूप शांत वाटतं एकदम, कसलाच त्रास नाही. मुंबईपेक्षा तरी दगदग कमी आहे. हे यांच्या चुलत्याचे घर आहेत. ही आजूबाजूला सगळे चुलते राहतात माझ्या नवऱ्याचे. हे गाव आमचं हे बघायला खूप छान आहे. हे लाल खांब आहे, हे एक चुलत्याचं, ते झाडाखाली ते दुसऱ्या चुलत्याचं आहे आणि हे तिसऱ्या चुलत्याचं. असे सात चुलते आहेत माझ्या नवऱ्याला. अजून ह्या घराच्या मागे पण आहेत दोन घरं, तेही त्यांच्या चुलत्याची आहेत. एक मोठ्या भावाचा आहे. गावच्या ठिकाणी पाणी सकाळचं येतं तर सकाळीच कपडे वगैरे धुवून व्यवस्थित, कारण मे महिन्यामध्ये विहिरीचं पाणी हे आटलं जातं, त्याच्यामुळे कोण खाली जात नाही पाणी धुवायला. इथे आपली भाजी ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आख्खी मसूरची भाजी ही आपली रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करूया. मी आता फक्त तुम्हाला ही भाजीच दाखवली, कारण भाकरी करायला अजून मला वेळ होता, त्याच्यामुळे मी भाकरी भाजीबरोबर दाखवली नाही तुम्हाला. रेसिपी आवडली असेल, माझं गाव, माझ्या घरचं गावाचं घर आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोण इकडे चिपळूणचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. जय सद्गुरू.